व्हायचं किंवा काय भावना व्यक्त करायच्या, तर त्या सगळ्या भावना असतील किंवा जे काही विचार असतील ते सगळं आज म्हणजे संपलेलं आहे. एक वर्षभर आज होतं आहे. आजच्या दिवशी ज्या पद्धतीनं या क्रूरकर्मी लोकांनी एका निष्पाप माणसाला, माझ्या भावाला, एका कुटुंब प्रमुखाला आणि गावच्या प्रमुखाला संपवलं, ह्याचा निषेध जेवढा करावा तेवढा कमी आहे. मी आजपर्यंत तुमच्या माध्यमातून सांगत आलो आहे की जर या प्रकरणामध्ये तुम्ही सगळ्यांनी साथ दिली नसती, आदरणीय मनोजदादांनी ज्या पद्धतीने या न्यायाच्या लढाईमध्ये इथं मस्साजोगला पाऊल ठेवलं, तो दिवस इतका भयान होता की म्हणजे शब्दात वर्णन करणं किंवा त्या गोष्टी मांडणं हे एवढं अवघड आहे. ह्या गोष्टी एवढ्या म्हणजे वेदनादायी आहेत, परंतु न्यायाच्या प्रक्रियेमध्ये सुरुवात झालेली जी मनोजदादांना या गोष्टीमध्ये आमच्या पाठीवर हात ठेवून आम्ही आहेत, तुम्ही लढा, हे आत्तापर्यंत ठीक आहे. परंतु ह्याच्यानंतर पण दादा तुम्ही आम्हाला कायमस्वरूपी हा एक भाऊ ह्या नात्यानं तुम्हाला सांगतो, ह्याचा जीव जरी गेला तरी ह्या लोकांना कुठेही सुटू न देण्याचा प्रयत्न 100% माझा आणि गावाचा असणार आहे. आणि जे आत्तापर्यंत आपण लढलो त्याच पद्धतीनं पुढं देखील अशीच लढाई चालू राहील. ही जी सामाजिक पोकळी तयार झालेली आहे गावात, कुटुंबात, ही कधीच भरून येणारी नाही. पण कमीत कमी न्याय मिळेल अशी अपेक्षा तरी आहे. सगळे तुम्ही कायमचे सोबत राहा. भावना सगळ्या मांडणं शक्य नाही, कारण का सकाळपासून मी आत्ता चर्चा केली की आई मोठ्याने हंबरडा फोडत आहे, कोणाच्या चेहऱ्याकडे बघू वाटत नाही किंवा ज्या वेदना आहेत त्या जास्तीत जास्त वाढतच चालल्यात की नेमकं आई सकाळीच बोलत होती, एक वर्ष झालं वाटतंय कधीतरी कुठून तरी म्हणजे तुझा भाऊ येईल, पण आज देखील कुठंच दिसत नाही. आणि खूप भयान हे दुःख आहे, हे दुःख कुणावर आलं नाही पाहिजे. म्हणून गावकऱ्यांनी आजचा दिवस हा ब्लॅक डे, काळा दिवस म्हणून घोषित केला आहे. आणि रात्री गावकरी सगळे मिळून कॅन्डल मार्च देखील काढणार आहेत आणि निषेध व्यक्त करणार आहेत आणि श्रद्धांजली वाहणार आहेत. परंतु मी म्हणतो, ज्या दिवशी ह्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा होईल, ज्या दिवशी हे सगळे आरोपी फासावर लटकतील, त्या दिवशीच संतोष अण्णांना, माझ्या भावाला श्रद्धांजली असेल. त्या अगोदर श्रद्धांजली वाहणे म्हणजे घाईचं होईल, कारण ह्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे. ह्या लोकांनी अनेक लोकांवर अन्याय केलेला आहे, लैंगिक शोषण केलेलं आहे, आर्थिक शोषण केलेलं आहे आणि निष्पाप लोक मारलेले आहेत. ह्या लोकांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे, एवढंच मी आजच्या दिवशी बोलेन.